आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिंदे गटाचे नितीन कदम यांची बिनविरोध निवड. तांबाटी ग्रुप ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी शिवसेना शिंदे गटाचे नितीन कदम यांची बिनविरोध निवड सोमवार तीन फेब्रुवारी रोजी करण्यात आली. सरपंच अविनाश आमले यांना कदम यांच्या हाती उपसरपंच पदाची सूत्रे दिली, तर कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी तालुक्यातील नेते पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. खालापूर तालुक्यातील तांबाटी ग्रुप ग्रामपंचायत गर्भश्रीमंत म्हणून ओळखली जाते. मागच्या वर्षी झालेल्या निवडणुकीत शिंदे गटाचे आठ तर ठाकरे गटाचे तीन सदस्य आणि थेट सरपंचपदी अविनाश आमले निवडून आले आहेत. शिंदे गटाचे सदस्य संख्या बहुमतात असल्यानं उपसरपंच शीतल पाटील यांनी उपसरपंच पदाचा राजीनामा दिल्यानंतर नितीन कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला. तर ठाकरे गटानं उमेदवारी अर्ज दाखल केला नसल्यामुळं निवडणूक अधिकारी म्हणून काम पाहणारे ग्रामविकास अधिकारी प्रशांत कदम यांनी नितीन कदम उपसरपंचपदी निवडून आल्याची घोषणा केली. निवडणूक पीठासीन अधिकारी सरपंच अविनाश आमले यांनी नवनिर्वाचित उपसरपंच कदम यांना पदाची सूत्रे हाती दिली आहेत. नवनिर्वाचित उपसरपंच नितीन कदम यांना शुभेच्छा देण्यासाठी शिंदे गटाचे नेते पप्पू थोरवे, तालुका प्रमुख संदेश पाटील, युवती अधिकारी अर्चना लाड, ग्रामपंचायत सदस्य हरिभाऊ जाधव, संतोष दळवी, रितेश मोरे, सदस्या प्राजक्ता पाटील, सुगंधा जाधव, अस्मिता कदम, अरुणा सावंत यांच्यासह गावातील ज्येष्ठ ग्रामस्थांनी शुभेच्छा दिल्या आहेत.
ग्रुप ग्रामपंचायत तांबाटीच्या उपसरपंचपदी नव्याने आजपासून माझी नियुक्ती झालेली आहे. सर्वप्रथम मी संपूर्ण माझी कमिटी आहे, सरपंच साहेब आहेत, महावळच्या आपल्या उपसरपंच शीतलताई आहेत, अ, ग्रामसेवक अ, कदम साहेब आहेत आणि संपूर्ण आमची टीम आहे सदस्यांची आणि संपूर्ण अ, अ, कर्मचाऱ्यांची कमिटी, यांचं सर्वप्रथम सगळ्यांचा मी आभार मानतो. एकदम खेळीमेळीच्या वातावरणात आजची निवडणूक अ, झालेली आहे आणि याच्यापुढे जी लोकोपयोगी कामं आहेत त्याचा प- त्याचा करण्याचा पूर्ण निर्धार आमचा आहे.